तर 39,999 रुपयाला देणारे 65,000 रुपयामध्ये, तर 75,000 रुपयामध्ये, तर 99,000 रुपयामध्ये, 1 लाख रुपयामध्ये, अरे 1,10,000 रुपये, 2 लाख रुपयाला डिझेल इंजिनमध्ये.
70,000 रुपयामध्ये तुम्हाला ही.
स्विफ्टला जे इंजिन येतं तेच इंजिन हिला पण येतं. तर 2,90,000 रुपये.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मी आलेलो आहे काळेवाडी फाटा, जे की पुण्यामध्ये आहे आणि इथे मी आलेलो आहे करण मोटर्समध्ये. आणि माझ्या मागे तुम्ही पाहू शकता लो बजेट गाड्यांचा मित्रांनो एकदम जबरदस्त स्टॉक इथे आलेला आहे आणि 40,000 रुपयापासून मित्रांनो इथे गाडी चालू होणार आहे. तर क्षणाचाही विलंब न करता मित्रांनो करण मोटर्सचे जे ओनर आहेत सलमान सर, त्यांना बोलतो. सर स्वागत आहे आपल्या चॅनलवरती.
नमस्कार.
सर, सर्वात पहिले तर व्ह्युअर्सला इथला ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल्स सांगा कुठे.
आपला ॲड्रेस आहे जगताप डेअरी ते काळेवाडी फाट्याच्या मध्ये, the wood सोसायटीच्या शेजारी, शिवराज नगर बस स्टॉपच्या समोर.
ओके, आणि sir contact detail?
Contact number आहे 9595709700, 9822449068 आणि 9822279565.
क्या बात आहे. तर मित्रांनो, यांची जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत ना तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. आणि सर, मी असं ऐकलं की 40,000 रुपयापासून गाडी देते.
हो, 40,000पासून गाडी स्टार्ट आहे आपल्याकडं.
क्या बात आहे मित्रांनो, बाईकच्या रेटमध्ये तुम्हाला कार मिळणार आहे, अजून काय पाहिजे. तर क्षणाचाही विलंब न करता मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. तर सलमान सर, सर्वात पहिली गाडी कुठली दाखवत आहे?
गाडी आहे टाटा इंडिका आहे, पेट्रोल इंजिनमध्ये आहे, 2012ची सिंगल ओनर गाडी आहे. ही आपण देणार आहे 1 लाख रुपयामध्ये.
पहिलीच गाडी 1 लाख रुपयामध्ये तुम्हाला बजेट प्राईसमध्ये मिळणार आहे. आणि सर, ही किती चालले तरी काय साधारण?
60,000 किलोमीटर चाललेली ओरिजिनल.
तर सिंगल ओनर आणि 60,000 किलोमीटर चालले, फक्त आणि फक्त 1 लाख रुपयामध्ये तुम्हाला मिळणार आहे. आणि सर आल्यानंतर थोडंफार
आल्यानंतर मान सन्मान पण होऊन जाईल.
तर डेफिनेटली मित्रांनो करण मोटर्सला व्हिजिट करायला विसरू नका. ही होती टाटाची इंडिका.
दुसरी गाडी आहे शॅवरलेट बीट, 2011चं मॉडेल आहे, डिझेल इंजिनमध्ये आहे, सिंगल ओनर आहे. ही गाडी देणार आहे आपण 1,10,000 रुपयाला.
क्या बात आहे मित्रांनो, ही होती 1 लाख, तर पुढची 1,10,000मध्ये तुम्हाला मिळणार आहे. आणि सर डिझेलमध्ये तर किती ॲव्हरेज असेल काय साधारण?
डिझेलमध्ये कमीत कमी 22-23चा ॲव्हरेज आहे हिला.
क्या बात आहे, 22-23चा ॲव्हरेज पण चांगला मिळून जाईल तुम्हाला. कॉम्पॅक्ट साईजमध्ये गाडी आहे मित्रांनो, डिझेलमध्ये तुम्हाला मिळते 1,10,000.
10,000 रुपये.
पुढे पाहू शकता मित्रांनो फिएटची पुंटो आलेली आहे,
दुसरी गाडी आहे फियाट पुंटो, डिझेलमध्ये गाडी आहे, 2009ची गाडी आहे, सेकंड ओनरमध्ये आहे. हे आपण 1 लाख रुपयाला देणार आहे.
प्लस डिझेलमध्ये ते ॲव्हरेज वगैरे पण सर चांगला असणार आहे
एकदम चांगला बेस्ट ॲव्हरेज आहे, मल्टीजेट इंजिन आहे हिचं. हां, स्विफ्टला जे इंजिन येतं तेच इंजिन हिला पण येतं.
नक्कीच. आणि MH 12मध्ये मित्रांनो तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. तर कोणी डिझेलमध्ये हॅचबॅक गाडी शोधत असेल, पुंटो गाडी मित्रांनो तुमची इथे वाट पाहते. पुढे मित्रांनो अजून एक बजेटमध्ये गाडी आलेली आहे, ती पण तुम्हाला MH 12मध्ये मिळणार आहे,
मारुती 800 आहे, 2005ची AC गाडी आहे, 25पर्यंत पेपर क्लिअर आहे, सेकंड ओनर आहे. ही गाडी आपण देणार आहे 65,000 रुपयामध्ये.
फक्त 65,000 रुपयामध्ये तुम्हाला मिळणार आहे. बाईकच्या रेटमध्ये तुम्हाला गाडी मिळून जाईल, एकदम बजेट प्राईसमध्ये तुम्हाला मिळते. ॲव्हरेज वगैरे पण सर
सगळं एकदम बेस्ट ॲव्हरेज आहे, 20चा ॲव्हरेज भेटून पेट्रोलला हिला.
नक्कीच.
MPFI engine आहे, AC गाडी.
नक्कीच. तर मित्रांनो, ज्यांना कोणाला गाडी शिकण्यासाठी पाहिजे किंवा पुण्यातल्या पुण्यात चालवण्यासाठी गाडी जर पाहिजे असेल, 65,000मध्ये तुम्हाला ही मिळून जाईल.
ही गाडी हुंडाई सँट्रो आहे, 2008ची, ॲटोमॅटिक पेट्रोलमध्ये आहे, 28पर्यंत पेपर क्लिअर आहे. ही गाडी सिंगल ओनरमध्ये आहे. ही गाडी आपण देणार आहे फक्त 99,000 रुपयामध्ये.
अजून एक बजेट गाडी तुम्हाला 99,000 रुपयामध्ये मिळणार आहे, हुंडाईची सँट्रो. चेक करा, ज्यांना कोणाला रिक्वायरमेंट असेल गाडी तुम्हाला इथे मिळून जाईल. आणि येस, आणि ऑटोमॅटिक गाड्यांची तशी पण डिमांड आहेच, सिटी ड्राईव्हसाठी एकदम गाड्या चांगल्या असतात.
पेट्रोल इंजिनमध्ये ॲटोमॅटिक गाडी. हो.
तर डेफिनेटली ही सँट्रो तुम्हाला बजेटमध्ये इथे मिळून जाईल. पुढे मित्रांनो अजून एक सँट्रो गाडी आलेली आहे.
ही सँट्रो 2005ची आहे, 25पर्यंत पेपर क्लिअर आहे. ही गाडी आपण देणार आहे फक्त 70,000 रुपयामध्ये.
जबरदस्त मित्रांनो, पाहू शकता 70,000 रुपयामध्ये तुम्हाला ही सँट्रो मिळून जाईल. आणि गाडीला पाहू शकता अलॉय व्हील्स वगैरे पण तुम्हाला मिळणार आहेत. पेपर वगैरे पण सरांनी सांगितले क्लिअर्स वगैरे आहेत.
2025पर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे.
येस, तर ज्यांना कोणाला लो बजेटमध्ये गाडी पाहिजे असेल ही पण इथे एक अवेलेबल आहे. मित्रांनो आजच्या स्टॉकमधली ही तिसरी सँट्रो आहे.
ही सँट्रो 2006ची आहे, 26पर्यंत पेपर क्लिअर आहे.
ओके,
ही गाडी आपण देणार आहे फक्त 75,000 रुपयामध्ये.
क्या बात आहे मित्रांनो, ही पण गाडी तुम्हाला 75,000 रुपयामध्ये मिळून जाईल. तीन सँट्रोचे ऑप्शन आहेत मित्रांनो, जी कुठली आवडते बजेटमध्ये बसते, सर्व बजेटमध्येच आहेत. एकदा या टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि गाडीतून घरी घेऊन जा. पुढे मित्रांनो आलेली आहे फॅमिली कार वॅगनार MH 14मध्ये.
ही मारुती वॅगनर आहे, 2015ची गाडी आहे, कंपनी CNG. तर ही गाडी आपण देणार आहे फक्त 2,90,000 रुपयामध्ये.
पाहू शकता कंपनी फिटेड CNG सोबत तुम्हाला ही वॅगनार मिळून जाईल आणि ॲव्हरेज वगैरे पण चांगला असणार आहे.
एकदम चांगला आहे, कंपनी फिटेड CNG.
च्या स्टॉकमधली चौथी सँट्रो आहे.
ही सँट्रो 2005ची आहे, 25पर्यंत पेपर क्लिअर आहे, प्युअर पेट्रोलमध्ये गाडी आहे. ही गाडी आपण देणार आहे फक्त 70,000 रुपयामध्ये.
जबरदस्त जबरदस्त मित्रांनो, चेक करा 70,000 रुपयामध्ये तुम्हाला ही सँट्रो झिंग मिळून जाईल. MH 12मध्ये गाडी असणार आहे. पुढे आलेली आहे मित्रांनो शेवरलेटची स्पार्क, ती पण व्हाईट कलरमध्ये असणार आहे.
ही शेवरलेट स्पार्क आहे, 2011ची गाडी आहे, पेट्रोल इंजिनमध्ये आहे. ही गाडी आपण देणार आहे फक्त 75,000 रुपयामध्ये. प्युअर पेट्रोल गाडी आहे, सेकंड ओनर आहे.
सेकंड ओनरमध्ये असणार आहे. ॲव्हरेज वगैरे पण चांगलं तुम्हाला मिळून जाईल. अजून एक मित्रांनो MH 14मध्ये वॅगनार आलेली आहे व्हाईट कलरमध्ये.
ही मारुती वॅगनर आहे, 2007ची गाडी आहे, 27पर्यंत पेपर क्लिअर आहे. ही गाडी आपण देणार आहे फक्त 99,000 रुपयामध्ये.
99,000 रुपयात तुम्हाला ही गाडी मिळणार आहे प्युअर पेट्रोलमध्ये सर.
प्युअर पेट्रोलमध्ये गाडी.
तर वॅगनारचे मित्रांनो दोन ऑप्शन आहेत. मगाशी तुम्ही पाहिलं पेट्रोल प्लस CNG, तर ही प्युअर पेट्रोलमध्ये तुम्हाला इथे मिळून जाईल. पुढे मित्रांनो आलेली आहे हुंडाईची i20.
ही हुंडाईची i20 आहे, 2010 मॉडेल आहे, पेट्रोल इंजिनमध्ये आस्टा मॉडेल आहे. तर ही गाडी आपण देणार आहे फक्त 1,85,000 रुपयाला. तर हिला दोन एअरबॅग पण आहेत गाडी, चारही अलॉय व्हील्स आहे, कंपनी फिटेड, टॉप मॉडेलमधली गाडी. तर ही गाडी आपण फक्त 1,85,000 रुपयाला देणार आहे प्युअर पेट्रोलमध्ये.
जबरदस्त, प्युअर पेट्रोलमध्ये. मित्रांनो पाहू शकता टॉप एंड वेरियंट गाडी तुम्हाला मिळणार आहे आणि एअरबॅग, अलॉय व्हील सर्व काही मित्रांनो तुम्हाला गाडीमध्ये मिळून जाते. म्हणजे गाडी घेऊन फक्त चालवायची आहे, काय खर्च करायची गरज नाही आहे.
चालवायची आहे.
1,85,000 मित्रांनो तुम्हाला ही i20 मिळून जाईल.
2010ची आस्टा.
पुढे मित्रांनो आलेली आहे रेनॉल्टची पल्स.
ही रेनॉल्टची पल्स आहे, 2012 मॉडल आहे, सिंगल ओनर, बटन स्टार्ट गाडी आहे, टॉप मॉडेलमध्ये गाडी आहे. ही आपण गाडी देणार आहे 2 लाख रुपयाला डिझेल इंजिनमध्ये.
पल्स गाडी असणार आहे, MH 14मध्ये आहे. आणि सर, डिझेलमध्ये आहे तर साधारण किती ॲव्हरेज असेल काय?
ही 22चा ॲव्हरेज देणार, 20-22चा ॲव्हरेज देणार.
तेच तर तसे डिझेल गाडी आता मिळत नाही आहेत, तर स्टॉकमध्ये इथे अवेलेबल आहे आणि बजेटमध्ये तुम्हाला मिळून जाईल.
हो.
सर,
आणि बटन स्टार्ट गाडी आहे, top model.
Top end variant गाडी असणार आहे. आणि सर, यात कमी जास्त?
आणि त्याच्यामध्ये पण मान सन्मान होऊन जाईल.
नक्कीच.
ही गाडी शेवरलेटची ॲव्हिओ आहे, 2011ची गाडी आहे, सेकंड ओनर आहे, 70,000 किलोमीटर चाललेली ओरिजिनल गाडी आहे, पेट्रोल इंजिनमध्ये आहे. ही गाडी आपण देणार आहे 1,10,000 रुपयाला.
जबरदस्त. ही पण 1,10,000त तुम्हाला मिळते सिडान गाडी, ती पण MH 14मध्ये, प्युअर पेट्रोलमध्ये गाडी असणार आहे. व्हिडिओच्या मार्फत चेक करा. ही बूट स्पेस वगैरे पण सर चांगले मिळून जाईल.
हो, चांगला स्पेस वगैरे चांगला आहे तिला.
नक्कीच. तर ज्यांना कोणाला सिडान गाडी बजेटमध्ये पाहिजे असेल, इथे अवेलेबल आहे. मंडळी, तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे बाईकच्या रेटमध्ये गाडी, जी तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त 40,000 रुपयामध्ये. मित्रांनो, आलेली आहे टाटाची नॅनो. सर, काय डिटेल आहे?
ही नॅनो 2011ची आहे, CX गाडी आहे, AC वगैरे सगळं वर्किंग आहे गाडीचं. तर ही गाडी आपण देणार आहे फक्त 39,999 रुपयाला.
क्या बात आहे, क्या बात आहे. मित्रांनो, पाहू शकता, 39,999मध्ये तुम्हाला ही गाडी मिळून जाईल. बाईकच्या रेटमध्ये गाडी मिळणार आहे. अजून काय पाहिजे मित्रांनो? बाईक घेणार असाल, मी तर म्हणेन कार घ्या, चार चार माणसं सोबत घेऊन फिरायला पण जाऊ शकता.
हो, बाईक एवढंच ॲव्हरेज पण भेटणार आहे आणि AC मध्ये फिरू शकता.
<laughs> येस, नक्कीच. ऊन, वारा, पाऊस, वादळ यापासून सुरक्षा पण मित्रांनो तुमचं होऊन जाईल. बजेटमध्ये गाडी मिळते फक्त आणि फक्त 40,000 रुपये. सरी फायनल प्राईस असणार आहे.
Final final.
तर मित्रांनो, तुम्ही करण मोटरचा पूर्ण स्टॉक पाहिलात. एकदम बेस्ट बजेट प्राईसमध्ये तुम्हाला सर्व काही गाड्या मिळतात. फक्त 40,000 रुपयापासून मित्रांनो इथे गाडी चालू होणार आहे आणि बाकीच्या जेवढ्या पण गाड्या होत्या त्या पण सर्व बजेटमध्येच तुम्हाला मिळत आहेत. तर नक्की एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका. आणि मित्रांनो, आता माझ्यासोबत आहेत गणेश सर आणि साजिद सर. तर सर, स्वागत आहे तुमचं पण आपल्या चॅनलवरती. व्हिडिओ एंड करण्याच्या आधी परत एकदा इथला ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल्स शेअर करा.
आपला ॲड्रेस आहे काळेवाडी फाटा ते जगताप डेअरीच्या मध्ये, शिवराजनगर, the woods सोसायटीच्या शेजारी. तर आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे 9595709700, 9822449068 आणि 9822279565.
आणि सर, तुम्हाला जाता जाता काही मेसेज वगैरे द्यायचा असेल तर?
आणि एकदा विजिट करा, आपलं हे नवीन ऑफिस चालू झालेलं आहे, तर आपण बजेटमध्ये एकदम गाड्या देऊ, मान सन्मान करू अजून याचे.
मित्रांनो, एकदा करण मोटर्सला व्हिजिट करायला विसरू नका. एकदम बजेटमध्ये गाड्या तुम्हाला इथे मिळत आहेत. यांची जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत ना, तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल. तर मित्रांनो, मी आशा करतो तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.